सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कापूस बाजारभाव. त्यापूर्वी जर कोणी चॅनल बघत असेल त्यांनी अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले रोजचे कापूस बाजारभाव आपल्या रोजचे अपडेट मिळत राहील. जर कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच करून ठेवा, कारण जे कोणी करणार नाही त्यांना हा आपला व्हिडिओ दिसणार नाही. त्यामुळे आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया आपल्या हाती आलेली पहिली बाजार समिती. आपल्या हाती आलेली पहिली बाजार समिती बार्शी टाकळी. आवक होती 10,000 क्विंटल. किमान दर मिळाला 7,421 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 7,421 रुपये, तर कमाल दर मिळाला 7,421 रुपये. मित्रांनो, दुसरी बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक होती 10,900 क्विंटल. किमान दर मिळाला 6,900 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 7,000 रुपये, तर कमाल दर मिळाला 7,260 रुपये. मित्रांनो, काटोलमध्ये आवक होती 106 16 क्विंटल. किमान दर मिळाला 6,800 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6,950 रुपये, तर कमाल दर मिळाला 7,000 रुपये. मध्यम उमरखेड. आवक होती 100 क्विंटल. किमान दर मिळाला 6,950 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 7,050 रुपये, तर कमाल दर मिळाला 7,100 रुपये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे दर्यापूर MHH 468 मध्यम स्टेपल. आवक होती 300 क्विंटल. किमान दर मिळाला 7,124 रुपये. कमाल दर मिळाला 7,421 रुपये, तर कमाल सर्वसाधारण दर मिळाला सात.